नमस्कार, आपण पाहतात RAYAT SANWAAD news channel. Naigaon बाजार येथील प्रसिद्ध दर्गा हजरत सय्यद तवक्कल शाह रहीमतुल्ला अलैह यांचा उरूस मोठ्या भक्तिभावाने साजरा. नांदेड जिल्ह्यातील नायगाव बाजार येथील प्रसिद्ध दर्गा हजरत तवक्कल शाह रहिमतुल्ला अलैह यांचा संदल उर्स अति उत्साहात, अत्यंत भक्तिभावाने, धार्मिक व शांततेच्या वातावरणात साजरा करण्यात आला. नायगाव बाजार येथील प्रसिद्ध दर्गा सय्यद तवक्कल शाह रहेमतुल्ला अलय यांच्या संदल उरुसाच्या निमित्ताने काढण्यात आलेल्या संदल उर्स मुतवल्ली शेख इस्माईल रहमान साहब मुल्ला, मुतवल्ली शेख गन्नी अमीन साहब मुल्ला, मुतवल्ली हाजी शेख युसुफ हमीद साहब मुल्ला, मुतवल्ली सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक हाजी शेख लतीफ साहब रहीम साहब मुल्ला यांच्या मार्गदर्शनाखाली संदल मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक बारा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी तीन वाजता हजरत तवक्कलशाह रहेमतुल्लाह अलह दर्गा येथून संदल मिरवणुकीची सुरुवात झाल्यानंतर जुना पोस्ट, भाजीपाला market, market committee, Pansare Nagar, Lahuji Salve Nagar, Ambedkar Chowk, bus stand, Hedgewar Chowk, Shivaji Chowk, जुना मोंढा आदी भागातून सदर मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीचा शेवट दर्गा येथे करण्यात आला. नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार रवींद्र वसंतराव पाटील चव्हाण यांचे प्रतिनिधी सुधाकर बळवंतराव पाटील चव्हाण व धनंजय शंकरराव पाटील चव्हाण यांच्या उपस्थितीत यावेळेस बरेली येथील मुस्लिम धर्मगुरू मौलाना मुफ्ती मोहम्मद अफजल साब व जामा मस्जिदीचे इमाम मेहबूब आलम साब यांच्या हस्ते दर्ग्यावर संदल चढवून फातेखानी सलाम दुवा झाल्यानंतर रॅलीचे विसर्जन करण्यात आले. उरूस संदल निमित्त संपूर्ण नायगाव बाजार भक्तिमय वातावरण निर्माण झाले होते. दर्गा परिसरात भाविकांची लक्षणीय गर्दी पाहावयास मिळाली. या मिरवणुकीत मुस्लिम समाजातील प्रमुख कार्यकर्ते, स्थानिक पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते तसेच परिसरातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. विशेष म्हणजे सर्व समाजातील नागरिकांनी या धार्मिक कार्यक्रमात सहकार्य केल्याने उरूस शांततेत व उत्साही वातावरणात पार पडला.
यावेळेस मुतवल्ली शेख रफीक इब्राहिम साहब मुल्ला, शेख अहमद मुल्ला, शेख गौस इब्राहिम साहब मुल्ला, शेख बाबू जिलानी साहब मुल्ला, शेख दाऊद इब्राहिम साहब मुल्ला, शेख मैनुद्दीन महबूब साहब मुल्ला, शेख समदानी मुल्ला, शेख सलीम मुल्ला, शेख मुबीन हाजी युसुफ साहब मुल्ला, शेख मैनुद्दीन मुल्ला, शेख बाबू बडेमिया मुल्ला, शेख कलीम मुल्ला, शेख अजहर मुल्ला, शेख गौस छोटे मिया मुल्ला, शेख महबूब इस्माईल साहब मुल्ला, शेख युनुस मुल्ला, शेख फयाज छोटे मिया मुल्ला, शेख अजीज मुल्ला, शेख जावेद मुल्ला, शेख इरफान मुल्ला, सर्व मुल्ला बिरादरी तसेच गावातील हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. रयत संवादसाठी अजीम नरसीकर, नायगाव, नांदेड. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी रयत संवाद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
अशाच नवनवीन घडामोडींसाठी रयत संवाद न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.